नमस्कार, मी Savita Phawade golden food recipes and व्लॉग्सकडनं तुम्हा सर्वांना येणाऱ्या गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण गुढीपाडवा स्पेशल बनवतोय घरच्या घरी आम्रखंड. होळी झाली, होळीला पोळी केली गेली आणि गुढीपाडव्याला श्रीखंडपुरी किंवा आम्रखंडपुरी. तर चला, मस्त दूध असं खरपूस तापून घेतलेलं आहे. दूध तापून थंड झालं की आपण त्याचं दही लावून घेणार आहोत. खूपही थंड करून द्यायचं नाही, दूध थोडंसं कोमट असेल तेव्हाच आपण दही लावून घेणार आहोत. एक मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर विरजण घातलं आहे. हे विरजण रेडीमेड दहीच आहे. त्याच्यामध्ये जे आपलं उकळलेलं थंड झालेलं दूध आहे ते थोडंसं घातलं आहे आणि मिक्स करून घेते, कारण नंतर खूप दूध घातल्यानंतर या गुठळ्या मोडल्या जाणार नाहीत म्हणून. आणि आत्ता जेवढं आपल्याला दही घालायचं आहे लावायचं आहे तेवढं मी दूध घालून घेतलं आहे. मी येथे दोन लिटर दुधाचं दही लावून घेते आहे. आपण या दह्यापासून आम्रखंड आणि श्रीखंड देखील करणार आहोत. तर या भागामध्ये मी तुम्हाला फक्त आम्रखंड कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर चला, मस्त दूध मिक्स करून घेतलेलं आहे. दूध मिक्स करताना क्लॉकवाईज दिशेने मिक्स करायचं. जी ही साई आहे ती देखील त्याच्यामध्येच ठेवायची. क्लॉकवाईज म्हणजे एकाच डिरेक्शनने एकाच दिशेने आपल्याला त्याला फिरवायचं आहे, म्हणजे दही छान लागतं. तर झाकण ठेवूयात आणि हे दही मी संध्याकाळी लावते म्हणून मी त्याला रात्रभर ठेवते. आता सकाळी दही जेव्हा मी खोललं त्यावेळेसचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर ते दही मी असं कपड्यामध्ये बांधून ठेवलं आणि त्याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं जेणेकरून ते आंबट होऊ नये. तर आता हे आपण बघूयात, त्याच्यामध्ये जे पाणी होतं ते मी बाजूला काढून घेतलेलं आहे. मस्त घट्टसर दही आपलं जे झालं होतं त्याच्यापासून हा मस्त छेना, म्हणजे ज्याच्यापासून आपण आता आम्रखंड बनवणार आहोत, हे आपलं घट्ट दही तयार झालेलं आहे. एकदम छान, खूप छान होते ही रेसिपी घरच्या घरी आणि फ्रेश म्हणजे आपल्या तब्येतीलाही उत्तम. तर हे आपलं मस्त घट्ट असं दही तयार झालेलं आहे जे आपण कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं आणि त्याच्यामधलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. मस्त घट्ट तुम्ही बघताय. असंच घरच्या घरी लावलं तर ते अतिशय तब्येतीला उत्तम आहे, कोणालाही बाधणार नाही, खोकला होण्याची अजिबात शक्यता नाही. त्याच्यामुळे या वर्षीच्या गुढीपाडव्याला तुम्ही घरच्या घरीच श्रीखंड आम्रखंड नक्कीच ट्राय करून बघा. तर चला, आता जे आपलं हे घट्ट दही आहे त्याच्यातला अर्ध मी काढून घेणार आहे आणि अर्धा आपण पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, त्याच्यामुळे काय होतं की हे जास्त आंबट होणार नाही. हे बघा, खूप असं मस्त जसं की रेडीमेड आपण दुकानातून आणतो त्याच्यापेक्षा एकदम भन्नाट आणि अर्थातच एकदम फ्रेश ताजं, ज्याने आपल्याला अजिबात खोकला होणार नाही, छोट्या मुलांनाही नाही आणि मोठ्यांनाही, कोणालाही खोकला होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी दही लावून मस्त असं हे घट्ट दही छेना करू शकता आणि त्याच्यापासून छान घरच्या घरी आम्रखंड करू शकता, श्रीखंड करू शकता. तर आम्रखंड करण्यासाठी आता तसेही आंबे बाजारात यायला सुरुवात झालेली आहे. तर चला आता आपण हे घट्टसर दही एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपल्याकडे आहेत दोन आंबे, तर ते मी पाण्यामध्ये भिजत घातले होते. आंबे वापरायच्या अगोदर पाण्यामध्ये भिजत घालायचे चांगले धुवून, त्याने काय होतं, जे काही त्याला केमिकल घालून पिकवलेलं असतं ते आपल्याला तकलीफ करणार नाही. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साखर घेतलेली आहे, ती आपण मिक्सरला लावून घेणार आहोत, कारण आपण याच्यामध्ये डायरेक्ट पिठी साखर घालणार आहोत. तर आंबे चांगले धुवून घेतलेलेच होते, पुन्हा एकदा मी त्याला धुवून घेते आणि जी देठाकडची साईड आहे ती आपण सुरीने कापून घेऊयात. मस्त छान असे पिकलेले दोन आंबे घ्यायचे आहेत. खूप छान आम्रखंड घरच्या घरी तयार होतं. तर चला या आंब्याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी सुरीने त्याला कापून घेते आणि चमच्याच्या साहाय्याने आपण त्याचा गर इझिली काढून घेणार आहोत. खूप टेस्टी ही रेसिपी होते. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नक्कीच यावर्षी तुम्ही या पद्धतीने आम्रखंड करून पहा, खूप टेस्टी होते, तुम्हा सर्वांना नक्कीच आवडेल. तर चला दोन्ही आंब्याच्या दोन्ही साईड मी अशा कापून घेतलेल्या आहेत आणि ही कोय देखील तुम्ही पिळून घेऊ शकता, पण कोय जर मुलं असतील घरात तर त्यांनाच खायला दिलेली अतिशय बेस्ट. तर मी कोय बाजूला डब्यात काढून ठेवणार आहे, अर्थातच मुलांनाच देणार आहे खायला. तर बाकीच्या ज्या आपल्या फोडी आहेत तर त्याचा मी गर काढून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा म्हणजे हातही खराब होत नाही आणि गरही अगदी झटपट निघतो. तर दुसऱ्या भांड्यात काढण्यापेक्षा मी डायरेक्टच मिक्सरमध्ये काढून घेते, कारण आपण हा आंब्याचा काढलेला गर डायरेक्ट मिक्सरला लावून घेणार आहोत. आणि मिक्सरला लावताना याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त जे आंबे वापरणार आहात ते छान असे गोड असावेत आणि गोड नसतील तर मग साखर जास्त घालायला लागेल. आता मी साखर घेतलेली होती ती तुम्हाला थोडी जास्त वाटत असेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड घालू शकता, कमी जास्त करू शकता किंवा अख्खी साखर देखील घालून ती तुम्ही मिक्स करू शकता. पण अख्खी साखर घातली तर त्याला जरा मिक्स करायला जास्त वेळ जातो साखर विरघळायला, आणि पिठी साखर करून घातली तर झटपट होते. अर्थातच आपल्याला कमी वेळातच आजकाल झटपट वस्तू पाहिजे असतात. तर चला इकडे आता आपला गर छान असा काढून झालेला आहे. तुम्ही बघता चमच्याच्या साहाय्याने अगदी अलगद छान असा गर निघतो मस्त. हे पहा, वाटी तुम्ही छोट्या मुलांना खेळायला देखील दिली थोडा वेळ तरी चालेल, थोडंसं काम वाढेल तुम्हाला पण त्यांना देखील छान वाटेल. चला गर काढून झालेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आता मी याला मिक्सरला लावून घेतलं आहे. पाणी न घालता लावायचं आहे, बिलकुल पाणी घालायचं नाही. तर आता या भांड्यामध्ये आपण जे घट्ट दही घेतलेलं आहे आपला छेना, तर त्याच्यामध्ये आता मी एक चाळण घेतली आहे आणि ते घट्ट दही आणि हा आंब्याचा काढलेला गर तो काढून घेऊयात. आता चाळणीमध्ये मग का घेतलेला आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये गुठळ्या सहज मोडता येतात आणि झटपट काम होतं. तर इथे मी पिठी साखर घालून घेते. तर तुम्ही म्हणाल पिठी साखर जास्त घातलेले आहे, तुमचा आंबा किती गोड आहे किती आंबट आहे तो टेस्ट करून पहा पहिल्यांदा आणि त्याच्यानुसार साखर घाला. असं नको व्हायला की जे आम्रखंड आहे ते आंबट लागतंय. तर थोडीशी टेस्ट करून पाहायची आणि त्यानुसार साखर ॲडजस्ट करायची, साखर येथे घालायची. तर अशा पद्धतीने चाळणीमध्ये मिश्रण मिक्स केलं. तुम्ही हाताने करा किंवा चमच्याच्या साहाय्याने, तर झटपट त्याच्या गुठळ्या मोडल्या जातात, चाळणीतून मिश्रण खाली पडतं. नाहीतर मग बेस्ट वे आहे की सर्व मिश्रण काढायचं आणि मग या पद्धतीने मिक्सरलाच फिरवून घ्यायचं. तर मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला करून दाखवलेलं आहे. चाळणीमध्ये देखील अर्ध काढलेलं आहे आणि अर्ध मिक्सरला लावून दाखवते. तर हे पहा, मस्त छान असं फिरलं गेलेलं आहे. अजिबात पाण्याचा थेंबही कुठेही वापरायचा नाही, तरच आपलं हे जे आम्रखंड आहे ते छान होणार आहे. तर आता हे मिश्रण आपण एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि आता अर्थातच याच्यामध्ये छान अशी वेलची पूड घालायची आहे. आता मी याच्यामध्ये वेलची पूड आणि त्याच्यामध्ये जायफळ देखील आहे. आवडीनुसार तुम्ही येथे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. दोन तीन काजू बदाम असतील तरी देखील त्याचे छोटे छोटे काप करायचे, भरपूर होतात ते. आणि छान असे त्याला मिक्स करून घेऊयात. आता हेच भांडं तुम्ही मिक्सर म हेच भांडं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता जे आपलं आम्रखंड आहे ते तयार तर आहे पण खाण्यायोग्य नाही, कारण एकदम चिल्ड म्हणजे एकदम मस्त थंड आम्रखंड खायला काही वेगळीच मजा येते. तर आता या भांड्याला आपण मिक्सरमध्ये ठेवून देऊयात. खूप छान मस्त कलर देखील खूप छान आलेला आहे आणि अर्थातच टेस्ट देखील खूप छान झालेले आहे. तर चला आता या भांड्याला आपण मिक्स ह्याच्यासारखंच मिक्सर बोलते आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून फ्रीजचं पाणी त्याच्यामध्ये जाऊ नये. आणि मस्त असं घट्टसर आम्रखंड आपलं तयार झालेलं आहे. नाहीतर तुम्हाला जर डीप फ्रीजमध्ये ठेवायचं असेल आणि दोन चार दिवस खायचं असेल तर तुम्ही एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ते ठेवू शकता आणि मस्त त्याला झाकण लावायचं, कारण तसंही आम्रखंड हे प्लास्टिकच्या डब्यामध्येच भेटतं. डीप फ्रीजरमध्ये हा डबा तुम्ही सहज ठेवू शकता. आता ज्या बाऊलमध्ये मी ठेवलं होतं तो बाऊल मी याच्यामध्ये ठेवू शकत नाही, कारण कदाचित तो डीप फ्रीजमध्ये क्रॅक जाऊ शकतात त्याला. तर या पद्धतीने तुम्ही डीप फ्रीजरमध्ये ठेवून आम्रखंड तुम्हाला हवं तेव्हा काढायचं, जेवढं हवं आहे तेव्हा काढून घ्यायचं आणि पुन्हा डबा तुम्ही या डीप फ्रीजरमध्ये ठेवू शकता. मस्त असं मलाईदार घट्टसर तुमचं आम्रखंड तयार होतं. तर चला <coughs> सॉरी चार पाच तासानंतर मी आता या डब्याला बाहेर काढलेला आहे आणि तुम्ही बघताय वाव किती सुंदर दिसतं आपलं आम्रखंड आणि अक्षरशः याची टेस्ट देखील खूप छान झालेली आहे. ऑब्व्हियसली घरचा आम्रखंड म्हणजे वा क्या बात है. आजारी पडायचं टेन्शन नाही, खोकला येण्याचं टेन्शन नाही. बिनधास्त या वर्षीच्या नवीन वर्षाला तुम्ही गुढीपाडव्याला नक्कीच या पद्धतीने घरच्या घरी आम्रखंड करा आणि भरपूर एन्जॉय करा. छोटे मोठे तुम्ही सगळेजण हे मस्त बिनधास्त आम्रखंड हवं तेवढं खाऊ शकता. ते तुम्ही भटुरेबरोबर किंवा गव्हाच्या पुऱ्यांबरोबर देखील खाऊ शकता. आपल्या या चॅनलवरती आपण ऑलरेडी टम्म फुगलेल्या भटुऱ्यांची रेसिपी टाकलेली आहे. दोन रेसिपीज आपण टाकलेल्या आहेत. गुढीपाडवा स्पेशल थाळी वन, थाळी टू अशा दोन थाळ्या टाकलेल्या आहेत. एकामध्ये मस्त तांदळाची खीर, दुसऱ्यामध्ये मखानाची खीर आहे, टम्म फुगलेले भटुरे आहेत. नक्कीच तुम्ही golden food recipes and व्लॉगला व्हिजिट देऊन बघू शकता. आणि अर्थातच आपला चाललेला आहे व्हिडिओ आम्रखंडचा, तर हे आम्रखंड देखील तुम्हाला आवडलं तर नक्कीच golden food recipes and व्लॉगला एक तरी लाईक करायला विसरू नका. एक लाईक केलं तर मला मोटिवेशन भेटतं नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचं धन्यवाद. Thank you.